मोतीचूर लाडू म्हटले की वाटतं अरे बापरे, किती अवघड असतील हे लाडू करायला. पण हा व्हिडिओ शेवटपर्यंत नीट पाहिला की पहिल्याच वेळी इतके सुंदर लाडू होतील की घरचे ओळखणारही नाहीत की हे लाडू घरी केलेत. परफेक्ट बॅटर कसं बनवायचं आणि त्याचे अगदी सॉफ्ट मोतीचूर लाडू कसे बनवायचे हे आज या व्हिडिओमध्ये बघूयात. तर नमस्कार, मी रसिका तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते Kitchen Wali Story या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर इथे मोतीचूर लाडू करण्यासाठी मी एका मोठ्या बाउलमध्ये 2 वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. बेसन पीठ आपल्याला व्यवस्थित चाळून घ्यायचं आहे, म्हणजे त्याच्या घुटळ्या अजिबात होत नाहीत. आणि आता या बेसन पिठामध्ये ज्या वाटीने आपण बेसन पीठ मोजलेलं आहे त्याच वाटीच्या प्रमाणात 1 वाटी पाणी आपण यामध्ये घालून घेणार आहोत. आपल्याला लगेचच भरपूर पाणी घालायचं नाहीये, तर 1 वाटी पाणी घालून आधी आपल्याला त्याच्या व्यवस्थित गाठी मोडून घ्यायच्या आहेत. जर पाणी एकदमच आपण जास्त घातलं तर गाठी अजिबात मोडता येत नाहीत आणि मग आपली बुंदी व्यवस्थित पडत नाही. त्यामुळे 1 वाटी पाणी घालून आपण याचं एकदम छान घट्टसर असं बॅटर करून घेऊयात आणि सगळ्या गाठी मोडून घेऊयात. आता हे पहा, आपलं बेसन पीठ व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे आणि त्याच्यामध्ये गाठीही राहिलेल्या नाहीयेत. एकदम सिल्की असं आपलं हे बॅटर झालेलं आहे. आता पुन्हा त्याच वाटीने आपल्याला परत 1 वाटीभर पाणी या मिश्रणामध्ये घालून घ्यायचं आहे. आता हे सगळं मिश्रण आपण विस्करच्या साहाय्याने छान मिक्स करून घेऊयात. 2 वाटी बेसन पिठासाठी आपल्याला इथे 2 वाटी पाणीच लागलेलं आहे. हे प्रमाण अगदी योग्य आहे, यामुळे आपली बुंदी एकदम व्यवस्थित पडते. आता हे सगळं मिश्रण आपण छान एकजीव करून घेऊयात. आणि आता याची कन्सिस्टन्सी तुम्हाला व्हिडिओत दिसतीये त्याप्रमाणे आपल्याला करून घ्यायची आहे. खूप पातळही नाही किंवा खूप घट्टही नाही. तर जेव्हा आपण चमच्याने हे बॅटर ओततो तेव्हा त्याचं एक कोटिंग आपल्या चमच्याला झालं पाहिजे. अशा प्रकारे आपल्याला हे मिश्रण करून घ्यायचं आहे. आता बुंदी करायची आहे म्हटल्यावर सगळ्यांच्याच घरी बुंदीचा झारा अवेलेबल असेल असं नाही आहे, तर त्यामुळे आपल्याला अशा प्रकारची प्लास्टिकची पिशवी घ्यायची आहे. तुमच्याकडे जर दुधाची पिशवी असेल ती घेतली तरीही चालेल. आता यामध्ये मी फुलपात्र्याच्या साहाय्याने हे मिश्रण घालून घेत आहे. आणि आता हे पहा, व्यवस्थित मिश्रण या पिशवीमध्ये भरल्यानंतर आपल्याला वरची बाजू आपल्याला फोल्ड करून घ्यायची आहे. आणि आता खालच्या बाजूला एका कोपऱ्यात कात्रीच्या साहाय्याने आपण अगदी छोटंसं बीळ पाडून घेऊयात. आणि आता तेल छान कडकडीत गरम झाल्यावरच आपल्याला यामध्ये बुंदी सोडून घ्यायची आहे. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे तुम्हाला पिशवी फक्त त्या तेलावरती धरायची आहे आणि तुमचं बॅटर आपोआप खाली गळत राहील. तर अशा अगदी सोप्या पद्धतीने तुम्ही मोतीचूर बुंदी पाडू शकता. फक्त तेल आपल्याला चांगलं कडकडीतच गरम करून घ्यायचं आहे. जर तुम्ही तेल कोमट असताना बुंदी पाडायला घ्याल तर बुंदी व्यवस्थित गोल गरगरीत होत नाही आणि तळाला जाऊन चिकटते. त्यामुळे अगदी कडकडीत तेलामध्येच आपल्याला ही बुंदी करून घ्यायची आहे.
आता अगदी कमी वेळात म्हणजे फक्त 10 ते 15 सेकंदातच आपली ही बुंदी तयार झालेली असते. बुंदी आपल्याला खूप वेळही तळायची नाही आहे, कारण आपण मोठी फ्लेम ठेवल्यामुळे लगेचच आपली बुंदी तळून होते. आता आपली बुंदी छान कुरकुरीत अशी झालेली आहे. आता आपण ती झाऱ्याच्या साहाय्याने काढून घेऊयात. आणि आता हे पहा किती सुंदर गोल अशी बुंदी आपली तयार झालेली आहे. बिलकुलही तिला शेपूटसुद्धा आलेलं नाहीये. एकदम गोल गरगरीत आणि छोटी छोटी मोत्यांसारखी बुंदी तयार झालेली आहे. बुंदी तळताना तिचा कलर खूपही गोल्डन ब्राऊन करायचा नाहीये, नाहीतर आपल्या लाडूचा कलरही तसा दिसायला लागतो. आता अशाच प्रकारे आपण बाकीची बुंदीही पाडून घेऊयात. हे पहा, तुम्हाला दिसतच असेल आपली बुंदी किती गोल गरगरीत आणि अगदी मोत्यांसारखी मोकळी फडफडीत अशी झालेली आहे. लाडू करायच्या आधीसुद्धा ती बुंदी किती सुंदर अशी दिसत आहे. तुम्ही पिशवीला जेवढं लहान बीळ करणार तेवढी लहान आपली ही बुंदी होते. आता आपली बुंदी तर तयार झालेली आहे. आता यासाठीचा आपण पाक करून घेऊयात. त्यासाठी दुसऱ्या एका पातेल्यामध्ये मी 2 वाटी बेसनासाठी 2 वाटी साखर घेतलेली आहे. ज्या वाटीने आपण बेसन पीठ मोजलेलं होतं त्याच वाटीने 2 वाटी साखर मी घेतलेली आहे आणि त्याच वाटीने 1 वाटी पाणीही घालायचं आहे. आता चमच्याने छान हलवून घेऊन आपल्याला ही साखर सगळी विरघळून घ्यायची आहे. हा पाक आपल्याला अजिबातही 1 तारी किंवा 2 तारी करण्याची काहीही आवश्यकता नाही. तर 2 वाटी साखरेसाठी 1 वाटीभर पाणी घालून आपल्याला ती साखर विरघळून घ्यायची आहे आणि नंतर फक्त 2 ते 3 मिनिटं याला चांगली एक उकळी काढून घ्यायची आहे. नंतर यामध्ये अर्धा चमचा वेलची पावडर आणि पाव चमचा खाण्याचा ऑरेंज कलर घालून घ्यायचा आहे. कलर घालणं खरं तर हा ऑप्शनल आहे, पण आपल्याला अगदी बाजारात मिळतात तसे मोतीचूर लाडू करायचे आहेत, त्यामुळे मी इथे खाण्याचा ऑरेंज कलर घातलेला आहे. आता आपला पाक 2 ते 3 मिनिटं छान शिजलेला आहे. मग यामध्ये आपण पाडलेली बुंदी घालून घेऊयात. बुंदी घालताना आपल्याला गॅस अगदी स्लो करायचा आहे आणि मगच यामध्ये बुंदी घालून घ्यायची आहे. आता ही बुंदी घातल्यानंतर आपण चमच्याने याला चांगलं हलवून घेऊयात आणि या पाकामध्येच आपल्याला बुंदी 2 ते 3 मिनिटं चांगली शिजवून घ्यायची आहे. आत्ता मिश्रण जरी तुम्हाला पातळ वाटत असेल तरीही थोड्या वेळातच आपली ही बुंदी सगळा पाक शोषून घेते, त्यामुळे घाबरायचं अजिबातही नाही. आता यामध्येच आपण 2 ते 3 चमचे मगजबी घालून घेणार आहोत आणि परत एकदा हलवून घेऊन मिश्रण घट्टसर होईपर्यंत आपण याला शिजवून घेऊयात.
तर हे पहा, आपलं मिश्रण हळूहळू घट्टसर होत आलेलं आहे आणि जसजसा त्याचा पाक बुंदी शोषून घेईल तसतसा त्याचा कलरही छान गडद ऑरेंज असा झालेला असेल. आता हे पहा, 2 ते 3 मिनिटांमध्ये आपला पाक सगळा शोषला गेलेला आहे. आता यावर झाकण ठेवून आपण याला रूम टेम्परेचरला व्यवस्थित गार करून घेऊयात. आता हे मिश्रण 1-2 तास छान झाकून ठेवल्यानंतर अशा प्रकारे याला घट्टसरपणा आलेला असेल. आता हवं असल्यास तुम्ही हाताला थोडंसं तूप लावून याचे लाडू बांधून घेऊ शकता. जरी हाताला तूप लावलं नाही तरीसुद्धा हे मिश्रण अजिबातही हाताला चिकटत नाही, इतकं व्यवस्थित हे मिश्रण आपलं तयार झालेलं आहे. आणि तुम्ही बघू शकत असाल किती सुंदर आणि अगदी सहज पद्धतीने आपले हे लाडू बांधून तयार होत आहेत. अगदी गोल गरगरीत आणि खूप कमी वेळात बनणारे हे लाडू खूपच अप्रतिम असे लागतात. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्ही पहिल्यांदा जरी मोतीचूर लाडू करणार असाल तरी अजिबातही न चुकता एकदम अचूक प्रमाणात तुमचे मोतीचूर लाडू तयार होणार आहेत. फक्त 2 वाटी बेसन पिठामध्ये जवळपास आपले 1 किलोच्या वरच लाडू तयार होतात. आणि करायला तर तुम्ही पाहिलंच असेल किती साधी सोपी आणि अगदी कोणालाही जमेल इतकी सोपी ही रेसिपी आहे. आता हे लाडू जर तुम्ही घरातल्यांना खायला दिले तर कोणाचा विश्वास बसेल की हे लाडू तुम्ही घरी केलेले आहेत आणि तेही पहिल्यांदा. आता लवकरच गणपती बाप्पांचं आगमनही होत आहे, तर त्या दिवशी त्यांना नैवेद्य आणि त्यांच्या आवडीचा पदार्थ म्हणून पहिल्याच दिवशी करण्यासाठी हा बेस्ट ऑप्शन आहे की नाही. चला आता या मस्त मोतीचूर लाडूचा मी आपल्या देवबाप्पाला नैवेद्य दाखवते. तोपर्यंत तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि आपल्या व्हिडिओजला तुमच्या मित्रमंडळी आणि परिवारासोबत नक्की शेअर करा. चला तर मग भेटूयात अशा छान छान नवनवीन आणि झटपट होणाऱ्या रेसिपीजसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हेल्दी खा आणि हेल्दी रहा.